शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विमाचा हे दुसरा टप्पा आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आजपासून जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता बघा, शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आज हे दुसरा टप्पा जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात होणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीक विमा आता बघा योजनाची आता मोठी घोषणा झालेली आहे. म्हणजेच की बघा, शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता प्रधानमंत्री पीक विमा योजनातील राखलेला दावा अखेर मंजूर झाला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात हे थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा, आज तुमच्या खात्यात जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे बघा 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत आता जमा केली जाणार आहे. बघा, ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर म्हणजे की बघा 1200 कोटी रुपये हे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात होणार आहे, असे फक्त ते 14 जिल्हे आहे. ते 14 जिल्हे कोणते आहे? बघा शेतकरी मित्रांनो, बघा थोड्याच वेळात या 14 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पीक विम्याचे हे 15,000 रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. यामध्ये 2022 पासून तर 2025च्या मे महिन्यापासून अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले होते, बघा अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विमाचे पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ते शेतकरी कोणते आहे? आता बघा, 2022 पासून ज्या शेतकऱ्याच्या पीक विमा हे मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयेपर्यंत हे पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार? बघा, तर त्यांचे कारण सरकारने सांगितले आहे. ते म्हणजे आता बघा, 2022 ते 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षात पीक विमा केंद्र सरकारच्या शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 35,000 रुपये सुद्धा पीक विमा हे मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो बघा, 2022 पासून जर ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल, आता त्यांना 35,000 रुपयाचा हे पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढा पीक विमा कसं काय मिळणार? बघा शेतकरी मित्रांनो, आधी तुम्हाला ऑलरेडी आपण त्याच्यावर सांगितलंच आहे. आता त्यामुळे शेतकरी बघा वर्ग बघा शेतकरी वर्ग सरकारकडे नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्यांना आता खुश करण्यासाठी आता पीक विमा हे वाटप करत आहे. बघा, आजपासून पीक विमा हे वाटप सुरुवात होणार आहे असल्याची सर्वात मोठी समोर बातमी आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला आपण देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीक विमा सोडण्याचे सांगितले आहे. बघा, त्यामध्ये ते जिल्हे कोणते आहे, कोणते शेतकरी पात्र आहे. बघा, त्यामुळे थोड्याच वेळात आता या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा हे तुमच्या बँकेत खात्यात येणार आहे. बघा, कोणकोणत्या शेतकऱ्याला अपात्र ठरवले गेले आहे यांची यादी सुद्धा सरकारने आज जाहीर केली आहे. बघा, आज आहे 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा ही जाहीर होत आहे. आता उद्या आणि उद्याच्या 14 जिल्ह्यामध्ये हे टप्प्याटप्प्याने पीक विमा तुमच्या बँक खात्यात हे सोडल्या जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या 14 जिल्ह्यात हे पीक विमा जमा होणार आहे. तसेच बघा, हे पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे.
तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांचा खूप मोठा लाभ मिळणार आहे बघा. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्याला आज खुशी होणार आहे, कारण की थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात हे वेगवेगळ्या पद्धतीने हे पीक विमा जमा होणार आहे. काल काही बघा जिल्ह्यामध्ये हे पीक विमा वाटप झाला आहे आणि आज या 14 जिल्ह्यात हे बघा आज या 14 जिल्ह्या नंबरचा लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज पोळा सुद्धा आहे. आज पोळ्यानिमित्त सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे बघा. त्यामुळे 2000 बघा शेतकरी मित्रांनो, आता 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या आज पीक विमा वाटप करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिला आहे. बघा आता बघा 14 जिल्ह्यातील शेतकऱ्याला काही वेळावर आता पीक विमा जमा होईल. कृषी विभागाने सांगितलंय की आज काही शेतकऱ्याला 15,000 रुपयाचा हे पीक विमा येणार आहे. बघा ते शेतकरी कोणते असणार आहे व जर का बघा जर तुम्हाला 2022 पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयेपर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, 2022 ते 2025च्या मे पर्यंत राहिलेल्या सर्वच पैसे तुमच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की 30,000 रुपये मिळतील. काही शेतकऱ्याला काल बँकेत हे 52,000 रुपये आणि 49,000 किंवा 50,000 रुपये हे इतका शेतकऱ्याला पीक विमा मिळाला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा सोडल्या जाणार आहे. बघा सर्वात मोठी हे सरकारने असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत आणि काल जवळपास 6 ते 7 जिल्ह्यामध्ये हे पीक विमाचा वाटप झाला आहे आणि शेतकऱ्याचा वाटत होते की आता पीक विमा हे 10,000 किंवा 15,000 येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून हे 2022, 2023 आणि 2024च्या राहिलेले पीक विमा सर्वच मिळून एकदम खात्यात हे 50,000 रुपये किंवा 40,000 रुपये हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये सोडण्यात येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमची शेती पिकाचे बघा 2022, 2023 आणि 2024 मध्ये बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यांचा पीक विमा मंजूर झाला आहे. बघा त्यानंतर आता ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, बघा केळी, आंबा, मूंग, बघा मटकी, शेंगा अशा सर्व पिकाची आता सरकारने बघा यादी जाहीर केली आहे. जवळपास 35 पिकाची नोंद या पिकात बघा या विमा योजनात अडवल्या बघा अडकवण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा या बघा शेतकरी मित्रांनो, या 35 पिकामध्ये कांदा आहे, सोयाबीन आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, तूर आहे, मटकी आहे आणि कापूस या पिकाचा सर्वाधिक पीक विमा मंजूर केला असल्याचे सांगण्यात जात आहे. बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करण्यात येणार आहे. बघा त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात का बघा नेमके बघा. आणि या 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा जमा होत आहे हे समजलंच असेल तुम्हाला. ते 14 जिल्हे कोणते आहे बघा शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आता बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पीक विमा सोडावा असा आदेश दिला आहे. आता जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विमा थोडक्यात वेळात बघा थोड्याच वेळात सोडण्यात येत आहे. आता काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता बघा आज या 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा वाटप करण्यात असा कृषी विभागाकडून आदेश आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा ते 14 जिल्हे कोणते आहेत, आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा जमा होत आहे हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणत्या शेतकरी यातून अपात्र ठरवण्यात येणार आहे याची यादी सुद्धा तुम्हाला आता 2 मिनिटात सांगणार आहोत. बघा, सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेमध्ये पीक विमा जमा होणार नाही, कारण मागील वेळी जे पीक विमा जमा झाला होता ते अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही आणि सरकारने परत बघा गेल्या, त्यामुळे बघा आता शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्याला मोठे नुकसान झाले होते. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त 12 बँक निवडले आहेत. या 12 बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त याच 12 बँकेत प्राधान्य दिले आहे, कारण या पीक विमा केंद्र सरकारकडून सोडल्या जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ते 12 बँक कोणती असणार आहे बघा. आता या 12 बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार. बघा, जर तुम्हाला या 12 बँकेत सोडून इतर बँकेत खातं उघडलेलं असेल तर पीक विमा सोडण्याच्या कंपनीने अडचण येऊ जर तुम्ही या 12 बँकेत सोडून इतर बँकेत खातं उघडलेलं असेल तर तुम्हाला पीक विमा सोडायला बघा कंपनीला थोडी अडचण येणार आहे. बघा, असे समोर आलेले आहे. आता यामध्ये पीक विमा लवकरच जमा होणार नाही असेही सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन आहे बघा कोणत्या बँकेमध्ये हे पीक विमा सोडण्यात जाणार आहे. आज, उद्या आणि परवा असे 3 टप्प्यामध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यात हे सोडल्या जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे बघा पीक विम्याचे निवडलेले 12 बँक यादी जिल्हा मध्यवर्ती बँक. बघा, आता आपण या 12 बँकेत हे पैसे सोडण्यात येणार आहे. ते 12 बँके कोणती आहे बघा. सर्वात पहिले मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक. बघा, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, बघा कॅनरा बँक, बँक ऑफ बडोदा. जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडण्यात आलेले आहे. गेल्या काही महिन्यापासून पीक विम्याचे घोटाळा झाल्याची बातमी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे बघा गायरान जमीन, रस्त्यावरील जमीन आणि कॅनलवरची जमीन सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला आहे त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही. तुम्हाला जिल्हा बघा, तुमचा जिल्हा यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसात आता या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. बघा, आता हे जिल्हे कोणते आहेत शेतकरी मित्रांनो बघा, अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड आणि रत्नागिरी. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचा या जिल्ह्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला आज नक्कीच पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.